श्री स्वामी समर्थ. नमस्कार. चांगली वेळ येण्याआधी तुळस आपल्याला देते नऊ शुभ संकेत. तुळशीने जर हे संकेत दिले तर समजून जा तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनेचे संकेत देत असते. कसे ते आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुळशीचे खूप रूप रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणताच भोग प्रसाद स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुळशीचा जो नित्यनियमाने पूजा करतो त्याच्या जीवनात कधीही कोणतेही संकट येत नाही. तो सर्व आजारापासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. जर याचे रोप म्हणजे तुळशीचे रोप आपल्या दारात लावले तर येणारी सर्व संकटे, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्तीचा नाश होतो व आपल्या घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो. तुळशीची नित्यपूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुखसमृद्धीची प्राप्ती होते. तुळशीचे रोप हे वृद्धेचे एक अवतार मानला जातो. म्हणून घरात दुसरे रोप असो या नसो पण तुळशीचे एक तरी रोप आपल्या घरात असावे. एक, घरात जर माता लक्ष्मीचे आगमन होणार असेल तर घरात सुखसमृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्या तुळशीच्या रोपाद्वारे त्याची माहिती होते. म्हणूनच तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना नक्की लक्ष द्या. दोन, जर तुमच्या घरात तुळशीच्या आजूबाजूला इतर लहान रोपे वाढू लागली तर ते खूप शुभ मानले जाते. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत तयार होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीची असतील तर आणखीन चांगले आहे. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. तीन, काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरी ही रोप सुकत जाते तर हे संकेत आहेत की आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारची नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असा होतो की कोणत्यातरी कारणाने आपले धन खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका, वेळच्या वेळी काळजी घ्या. चार. जर तुळशीचे रोप हिरवे झाले किंवा तिला बहार येऊन मंजरी धरू लागली की वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा होणार आहे किंवा अशावेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे आहे. तुळशीजवळ उभे राहून जमल्यास श्रीसुक्तम किंवा लक्ष्मी सूक्त पाठ करावा. यामुळे वास्तूची भरभराट व मनाची एकाग्रता वाढते. पाच. तुळशीची हिरवी पाने आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश किंवा वाटणीसारख्या समस्या राहतील. घरातील आपल्या संबंधित परिवारात संबंध खराब होऊ शकतात. असे होत असल्यास विनाकारण क्लेश होण्यापासून वाचवायचे असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावा. सहा. तुळशीच्या शेजारी छोटे छोटे रोप दुसरे रोप येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात खूप आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभ होणार आहे. सात. तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन भरत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकर धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणत्यातरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. आठ. ज्या घरात बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद, ऐश्वर्य दिसून येत असते. जर तिथे वाळलेली तुळस दिसते तिथे घरात कलह, आर्थिक तंगी, मतभेद असू शकतात. घरावर अवकळा घराची अवकळा दिसून येते. त्यामुळेच पूर्वी लोक अंगणातील तुळशीवरून घरातील लोक कसे असतील हे ओळखायचे. नऊ. अनेक वेळा असे घडले की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागल्यात लागतात, ते आपले घर मातीचे बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकतात.
किंवा तुमच्यावर उपचार मोठ्या प्रमा करण्यात मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागण्याचे लक्षण दिसून येते. म्हणूनच लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही तुमच्या तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा काही वेळानंतर तेथून प्रसाद उचलून बाजूला ठेवा, म्हणजे मुंग्या लागणार नाहीत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.